श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, जेव्हा स्वामीच्या नामाने तुला चमत्काराची गरज असेल तेव्हा ते तुझ्यासाठी प्रगट होतील. निश्चिंत राहा. काळजीमुक्त करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने परिपूर्ण असलेला संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत आला आहे तर याला शेवटपर्यंत ऐकून आशीर्वाद स्वीकार कर, कारण लवकरच तुम्हाला ते चमत्कार जे अद्भुत आहेत ते प्राप्त होण्याची वेळ येणार आहे. तुमच्या भाग्यात जे काही नाही ते तुम्हाला तुमच्या प्रार्थनेमुळे प्राप्त होत आहे. तेव्हा प्रार्थना करत राहा. देवाचे स्मरण आणि देवाचे नामस्मरण जितके कराल तितकेच तुम्ही पापापासून, क्लेशापासून, दुःखापासून दूर व्हाल. ज्याप्रमाणे देव तुमच्या जीवनातील पुनरागमनासाठी तुम्हाला पुन्हा उभे करू इच्छितात, जर तुम्ही आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर असाल तर ते सर्व काही घडेल जे तुम्ही इच्छित आहात. देवाचे देवदूत तुमच्यासाठी ते घेऊन उभे आहे ज्याची तुम्ही अपेक्षा करत आहात. देव म्हणतात, देवाला प्रथम ठेवा, तुमचे जीवन बदलू पहा. माझ्या आशीर्वादाने तुझे जीवन आनंदात राहील. तुझ्या पाठीमागच्या सर्व काही पीडा नष्ट करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. तुझी चिंता, तुझे घरातली ताणतणाव आणि खूप काही निरंतर चिंतेत राहणे या क्षणापासून सोडून दे, कारण तुझी काळजी घेणारा तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. तुझे स्वामी तुझ्या पुढे आले आहेत. या संदेशाला एक नुसतं संदेश न मानता माझे आशीर्वाद प्राप्त करण्याचे एक मात्र मार्ग मान, कारण यातून तुला प्राप्त होणारे संदेश हे तुझ्यापर्यंत तेव्हाच येतात जेव्हा तू मला मनापासून हाका मारतोस, मला मनापासून ती प्रार्थना करतोस. त्याचेच उत्तर म्हणून हे संदेश तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या जीवनात ते चमत्कार घडवू लागतात.
देव म्हणतात, बाळा विश्वास कर, तुझी प्रार्थना मी ऐकत आहे. स्वामी म्हणतात, आज कोणी ज्यांनी कोणी माझ्याकडे आर्थिक समस्येला घेऊन खूप काही प्रार्थना केली आहे, त्याच्या कमतरता, त्या बाळाला भासणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करणारे आशीर्वाद या संदेशातून त्याला प्राप्त होतील. तुम्ही जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर येणाऱ्या आठ दिवसात तुमच्यासोबत मोठा चमत्कार होईल. त्यात तुम्हाला आर्थिक मदत प्राप्त होईल. हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आताच या संदेशाला लाईक करा. स्वामींचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या आयुष्यात ते अद्भुत चमत्कार घडवणार आहेत. ज्यांना त्याच्यावर विश्वास आहे ते त्यांनाच प्राप्त होतील आणि जे नुसतं शंका कुशंका काढून मन स्वतःचे काही वाईट करतील, काही नकारात्मक ऊर्जा त्यात प्रवेश करू देतील, तर त्यांना ते आशीर्वाद प्राप्त होणार नाहीत. तेव्हा मनातले जर या क्षणालाही काही नकारात्मक विचार असतील तर ते काढून स्वामींच्या चरणी सोपवून निश्चिंत राहा, कारण देव काहीही करू शकतात. जेव्हा तुम्ही देवाची प्रार्थना करता तेव्हा मनापासून आशीर्वाद स्वीकारा, कारण ते येतात आणि तुमचे जीवन परिवर्तन करतात. जर तुम्हीही स्वामींच्या संदेशांवर, स्वामींच्या चमत्कारांवर, आशीर्वादांवर विश्वास ठेवत असाल तर होय म्हणून टाईप करा. मी आशीर्वाद स्वीकार करायला तयार आहे असे टाईप करा. देवाची अनंत ऊर्जा आहे. जर तुम्ही ती मनपूर्वक स्वीकार कराल तर देवाचे आशीर्वाद आपोआप तुमच्या दिशेने येऊन तुमच्यासाठी असे अद्भुत चमत्कार घडू लागतील, ज्या कधी तुम्ही अपेक्षाही ठेवल्या नाहीत ते ते घडू लागेल. जर तुमच्या नात्यात काही त्रास तुम्हाला होत आहे तर देवाकडे प्रार्थना करा की हे स्वामी राया, मला जे काही त्रास होत आहेत त्यापासून माझे नाते आनंदी करा. मला ते सर्व काही आनंद प्राप्त होण्यासाठी जे काही मार्ग हवे आहेत ते मला दाखवा आणि त्यामुळे माझे जीवन समृद्ध करा आणि आनंदी करा, अशी प्रार्थना देवाला करा. तुम्ही काही दिवसातच पाहाल की देव तुमचे सर्व काही असे मार्ग उघडू लागतील जे आजपर्यंत बंद होते. तुमच्यात जर सुसंवाद न होता काही वादविवाद होत असतील तर ते देखील थांबू लागतील. काही क्लेश होत असतील तर ते देखील थांबू लागतील. तुम्ही फक्त देवांना मनपूर्वक, स्वामींना मनपूर्वक ती प्रार्थना करा आणि प्रत्येक नात्याला वेळ देणे आणि त्यांना जे योग्य तो सन्मान देणे सुरू करा आणि मग बघा देवाचा अद्भुत चमत्कार तुमच्या जीवनात ते देईल जे तुम्हाला हवे आहे. तुम्ही जर एखादे कार्य हाती घेतले असेल आणि ते खूप काळापासून तसेच विलंबाने पूर्ण होत असेल तर स्वामींना प्रार्थना करा की हे स्वामी राया, मी जे कार्य करत आहे त्यात मला ती प्रगती हवी आहे, त्या मार्गाने मला न्या, कारण मी तो प्रयत्न करत आहे पण यश दिसत नाही. त्यामुळे तुम्ही तुमचा आशीर्वाद माझ्यावर निरंतर राहू द्या आणि मग बघा देवांचा चमत्कार. देव तुमची केलेली प्रार्थना ऐकतात. ऐन झोपण्याच्या वेळेस श्री स्वामी समर्थ हा जप अत्यंत प्रीतीने करावा, कारण तुमचे कल्याण त्यात सामावलेले आहे. जर तुम्ही हा जप रात्री झोपण्या अगोदर अकरा वेळेस, एकवीस वेळेस किंवा एकशे आठ वेळेस केलात तर तुम्ही पाहाल की तुमचे शत्रू तुमच्याकडे नजरा करणार नाहीत. तुम्हाला जे काही त्रास होत आहेत ते कमी कमी होताना काही दिवसातच तुम्हाला अनुभव येऊ लागतील. स्वामींची दिव्य शक्ती सतत प्रवाहित होत आहे. त्या प्रवाहात वाहण्यासाठी तुम्ही सज्ज आहात तर देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तुम्हाला ते चमत्कार आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतील. चांगली बातमी लवकरच येत आहे. तुम्ही आशीर्वादित आहात. तुम्हाला जेव्हा माझी आणि माझ्या कृपेची, आशीर्वादांची आवश्यकता असेल तेव्हा तेव्हा मी तुझ्या मदतीसाठी धावून येईल. बाळा, चिंता करू नकोस. तू ज्या कामाला तुझे आवडीचे काम मानत आहेस त्यातच तुझी प्रगती आणि खूप काही अशी उन्नती तुला प्राप्त होणार आहे. जर मनात शंका ठेवशील तर खूप काही मागे राहशील. मनातून शंका कुशंकांना काढून टाक. नकारात्मक ऊर्जा येत असेल तर त्यासाठी माझे नामस्मरण कर. त्या ऊर्जा परत तुझ्याकडे फिरकणार नाहीत. बाळा, नोकरी, काम, पदोन्नती आणि जे काही आशीर्वाद प्राप्त करायचे आहे, तुझे नाते घट्ट करायचे आहे, ते आशीर्वाद तुझ्या दिशेने मी पाठवत आहे. विश्वास ठेव, श्रद्धा ठेव, सर्व काही चांगलंच होणार आहे. तुझ्या मनाप्रमाणे खूप काही आता घडणार आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, नवीन अद्भुत तुझ्यासाठी शक्य होणार आहे. ज्या गोष्टींचा तू काही विचार मनात करत आहेस ते देखील तुला प्राप्त होणार आहे. तुझे ते नाते आता घट्ट आणि तुला आनंद देणारे होतील. ज्या ठिकाणी तुम्ही एकटे स्वतःला प्राप्त करता त्या ठिकाणी तुम्हाला आता तुमचे कुटुंबीय त्या ठिकाणी मदत करणार आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला सहाय्य देवाकडून आणि कुटुंबाकडून प्राप्त होणार आहे. देवांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. चिंता, क्लेश आणि विघ्न तुमच्यापासून दूर राहील. आज जो कोणी स्वामींचा हा दैवी पवित्र संदेश मनपूर्वक शेवटपर्यंत ऐकत आहे त्याच्या खूप काही समस्या या रात्रीतून नष्ट होऊन त्यांना सुख समृद्धीचे मार्ग दिसतील आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होतील. स्वामीदेव त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, त्यांना तो आशीर्वाद देवोत ज्यामुळे त्यांच्याकडे समृद्धी, सुख आणि भरभराट येवो. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.